नमस्कार मित्र हो, तुम्हा सर्वांचं Aaryanagariच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत. तर मित्र हो, मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण गांडूळ खतासंदर्भात माहिती घेतली होती. आपल्याजवळ हे जे गांडूळ खत आहे ते विक्रीसाठी उपलब्ध आहे. आज आपण माहिती घेणार आहोत याच गांडूळ खतापासून निघणाऱ्या वर्मी वॉश संदर्भात. वर्मी वॉश म्हणजेच काय, तर गांडूळ अर्क. आता हे गांडूळ अर्क म्हणजे नेमकं काय आहे ते आता आपण समजून घेऊया. तर आता हे आपले गांडूळ खताचे बेड आहेत, यांना नेहमी पाणी दिलं जातं, कारण याच्यामध्ये हा ओलावा जो आहे तो तसाच टिकला पाहिजे म्हणून याच्यावर पाणी मारलं जातं आणि तेच पाणी आहे ते झिरपून या बेडमधून या ठिकाणी साठलं जातं. तर हे जे साचलेलं पाणी आहे जे या बेडमधून निघालेलं आहे त्यालाच वर्मी वॉश असं म्हणतात. आता या वर्मी वॉशचे बरेच फायदे आहेत. आपण याचे फवारणी आहे ती आपल्या झाडांवर करू शकतो. या ठिकाणी आपली ही आंब्यांची लागवड केलेली आहे, तर या झाडांवर आपण याची फवारणी करू शकतो. हे एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणून देखील काम करतं, एक उर्वरक म्हणून देखील झाडांवर काम करतं. याच्यामुळे तुमच्या झाडांवर येणारी जी फुले आहेत, फळे आहेत, त्यांची वाढ देखील या वर्मी वॉशमुळे होते. झाडांची हिरवीगार वाढ होते. हे जे वर्मी वॉश आहे ते आपण फुलझाडांवर देखील फवारू शकतो. अशा प्रकारे आपण हे बॉटल्समध्ये वर्मी वॉश भरून ठेवलेलं आहे. अतिशय चांगलं हे वर्मी वॉश आहे. त्याची आपण फवारणी आपण आपल्या घरी असणाऱ्या फुलझाडांवर, फळझाडांवर देखील करू शकतो. तर मित्र हो, तुम्हाला जर हे वर्मी वॉश खरेदी करायचं असेल तर ते आपल्या Aarya Agro Farmमध्ये उपलब्ध आहेत. या ठिकाणावरून तुम्ही हे वर्मी वॉश आहे ते खरेदी करू शकता. तर मित्र हो, तुम्हीसुद्धा तुमच्या बागेमध्ये सेंद्रिय खतांचा वापर करा, गांडूळ खताचा वापर करा, यासोबतच वर्मी वॉशचा देखील तुमच्या बागेमध्ये वापर करा, जेणेकरून मित्र हो तुमचं जे उत्पादन आहे ते नक्कीच वाढेल. तर मित्र हो, आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. येवा Aaryanagari आपलीच असा.